परिवर्तनाचे दार ही माझी कविता. मन माझे आता गडे, मन माझे आता गडे, छळून पोळले फार. मन माझे आता गडे, छळून पोळले फार. थकून भागून गेले इथे दुश्मनांचे वार. थकून भागून गेले इथे दुश्मनांचे वार. मनातून जात नाही त्यांच्यातला द्वेष राग. मनातून जात नाही त्यांच्यातला द्वेष राग. कुठवर पाळणार बरबादीची काळी आग. कुठवर पाळणार बरबादीची काळी आग. कुणी माझी प्रतिमाती, कुणी माझी प्रतिमाती खराब मलिन केली. कुणी माझी प्रतिमाती खराब मलिन केली. कर्माचं देण लाभते त्यानेच ती उजाळली. कर्माचं देण लाभते त्यानेच ती उजाळली. गर्भार भावना माझी, गर्भार भावना माझी, तूच केली ठार ठार. गर्भार भावना माझी, तूच केली ठार ठार. वाटे विचार क्रांतीच जगामध्ये आहे थोर. वाटे विचार क्रांतीच जगामध्ये आहे थोर. किती वाहू मी सतत नित्य वेदनेचा भार. किती वाहू मी सतत नित्य वेदनेचा भार. प्रकाशाशी नाते माझे त्यागला जुना अंधार. प्रकाशाशी नाते माझे त्यागला जुना अंधार. मन माझे आता गडे छळून पोळले फार. मन माझे आता गडे छळून पोळले फार. थकून भागून गेले, थकून भागून गेले इथे दुश्मनांचे वार. थकून भागून गेले इथे दुश्मनांचे वार. थकून भागून गेले इथे दुश्मनांचे वार. इथे दुश्मनांचे वार. इथे दुश्मनांचे वार. इथे दुश्मनांचे वार.